नमस्कार मैत्रिणींनो, Cooking With Nirakara या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण अंबाडीची भाजी ही खानदेशी पद्धतीने कशी बनवायची हे बघूया. या ठिकाणी मी सुकवून घेतलेली अंबाडीची भाजी घेतलेली आहे. ती छान 3 ते 4 पाण्यामध्ये छान अशी धुवून घेणार आहे. या पद्धतीने आपण त्यांना छान धुवून घेतलेली आहे व आता आपण याला 15 ते 20 मिनटं पाण्यामध्येच राहू देणार आहोत, जेणेकरून आपली ही भाजी जी आहे ती नरम होईल. आता आपण ही भाजी छान 15 ते 20 मिनटं भिजल्यानंतर त्याला छान धुवून घेतल्यानंतर छान तिच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये तुरीची डाळ जी आहे ती टाकणार आहोत. त्यासाठी याला आपण छान धुवून घेणार आहोत तुरीच्या डाळीला. तुरीची डाळ ही धुतल्यानंतर त्याला छान शिजवून घेणार आहोत. एक शिट्टी करायची आहे याची, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर पातेल्यातही आपण तिला छान शिजवू शकतो. मी ही डाळ पातेल्यामध्ये शिजवलेली आहे. आता आपण जी भाजी छान धुवून 15 ते 20 मिनटं भिजत ठेवली होती त्या भाजीला आपण आता 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. या ठिकाणी आपण बघू शकतात आपली डाळ ही छान शिजत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी आपली भाजी ही छान शिजलेली आहे. आता आपण ही शिजलेली भाजी ही छान चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी डाळ ही आपण चाळणीत काढून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. एक कांदा हा असा थोडा जाडसर कापलेला आहे. यामध्ये कढईमध्ये आपण तेल गरम केलं आहे. तेल गरम केल्यावर त्यात जिरं, कांदा छान लालसर होईपर्यंत मंद आचेवर होऊ देऊया. छान मंद आचेवर झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये जी भाजी आपण चाळणीत काढलेली होती पाणी नितरायला, त्यातील पाणी सर्व नितरून घ्यायचं. त्यानंतर ही भाजी आपण त्या फोडणीत टाकलेली आहे. टाकल्यानंतर त्यात लगेच आपण जी डाळ शिजवली होती ती डाळ देखील टाकलेली आहे. त्यात हळद, मीठ, धने पावडर, गरम मसाला टाकलेला आहे. आपण पाहू शकतात. आता आपण ही भाजी खाण्यासाठी रेडी केलेली आहे. यासोबत आपण लाल चटणी ही यासोबत खात असतात. ही लाल चटणीची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेली आहे. Thank you so much.